मिरी किंवा मिरवेल वनस्पती माहिती. मिरी ही बहुवर्षायू वेल पायपरेसी कुलातील आहे. शास्त्रीय नाव पायपर नायग्रम आहे. आढळणारा परिसर. ही आरोही वनस्पती मूळची दक्षिण भारतातील असून ती भारतात नैऋत्येकडील टेकड्यांमध्ये जास्त पावसाच्या प्रदेशात वन्य अवस्थेत आढळून येते. मसाल्यासाठी जेव्हा तिची लागवड केली जाते तेव्हा तिच्या वेलींना आधार देऊन त्या वाढविल्या जातात. वर्णन. मिरी काष्ठीय वेल असून ती 4 मी उंच वाढते. तिच्या फांद्या मजबूत असतात. खोडाच्या पेरांपासून मुळ्या निघतात आणि जवळच्या जमिनीत घुसून वेलीला आधार देतात. पाने एकाआड एक, मोठी, साधी, 5-10 सेमी लांब व 3-6 सेमी रुंद, नागवेलीसारखी व अंडाकृती असतात. त्यांच्यात 5-9 शिरांचे जाळे असून ती खालच्या बाजूला निळसर हिरवी व वरच्या बाजूला गर्द हिरवी असतात. फुले लहान, कणिश पुष्पबंधावर, द्विलिंगी म्हणजे नरफुले व मादी फुले वेगवेगळ्या वेलींवर आणि हिरवट पांढऱ्या रंगाची असतात. फळे गोल, काळी, आठळीयुक्त, लहान व एकबीजी असतात. त्यांचा रंग सुरुवातीला हिरवा असून कालांतराने तो लाल व नंतर गर्द तपकिरी किंवा काळा होतो. फुले आल्यापासून फळे पक्व होईपर्यंत 6 महिन्यांचा कालावधी लागतो. फळे पूर्ण पिकण्याआधी काढून वाळविली तर ती काळी मिरी म्हणून ओळखली जाते. उत्पादन घेणारे देश. 5व्या शतकापासून मिरीचा उपयोग लोकांना माहीत आहे. Indonesia, Malaysia, Bharat, Brazil, Madagascar आणि श्रीलंका या देशांत मिरीचे व्यापारी उत्पादन घेतले जाते. मिरी हा मसाल्यातील एक किमती जिन्नस असल्याने रोमन साम्राज्यात तिचा उपयोग व्यापारात तारण म्हणून केल्याचा उल्लेख आढळतो. उपयोग. काळ्या मिरीला भारतीय औषधात महत्त्वाचे स्थान आहे. ती सुवासिक व उत्तेजक म्हणून तसेच तापानंतरचा थकवा, भोवळ येणे व बेशुद्धी येणे यांवर वापरतात. ती तिखट, उष्ण व कृमिनाशक असून कफ, वात, दमा, घशाचे विकार, रक्त पडणारी मूळव्याध, नाकातील दुर्गंधी व रातांधळेपणा यांवर उपयोगी आहे.